भंडारा शहरात दुहेरी खुनाची रक्तरंजित रात्र. राखी पौर्णिमेच्या पवित्र सायंकाळी रक्ताचा महासागर, दोन तरुणाचा निर्दयीपणे चाकून खात्मा, नागरिकांच्या अंगावर काटा, भीतीचे सावट. भंडारा शहरात राखी पौर्णिमेच्या सायंकाळी बहीण भावाच्या प्रेमाचा सण साजरा होत असताना भंडारा शहरात मात्र रक्तरंजित दुहेरी खुनाची घटना घडून गेली आहे आणि आनंदाचा दिवस मृत्यूच्या सावटाखाली गेलाय. काल नऊ ऑगस्ट रोजी रात्री साधारण नऊ वाजून पंधरा मिनिटांनी मुस्लिम लायब्ररी चौक ते मिस्किन टँक गार्डन रोड परिसरामध्ये अज्ञात हल्लेखोरांनी दोन तरुणांवर थेट चाकू हल्ला करून अमानवी हत्याकांड उभारले आहे. या क्रूर हल्ल्यात शशांक गजभिये वयवर्ष अंदाजे तेवीस यांनी घटनास्थळीच प्राण सोडले, तर टिंकू उर्फ वसीम खान वयवर्ष अंदाजे अडतीस यांना गंभीर जखमी अवस्थेत सामान्य रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. दोन घरातील दिवे विझले, दोन मातांनी आपली लेकरं गमावली आणि संपूर्ण शहरात मृत्यूचे भय दाटून आले. घटनेनंतर परिसरामध्ये क्षणात तणावाचं वातावरण उसळलं. लोकांच्या चेहऱ्यावर भीती, राग आणि अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. रस्त्यावर अफवा पसरू लागल्या, लोक घराबाहेर पडायला घाबरू लागले. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली, पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले आणि परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. प्राथमिक माहितीनुसार हल्ला जुन्या वैमनस्यातून झाल्याची चर्चा आहे, पण अधिकृत कारण अजूनही गूढच आहे. राखी पौर्णिमेसारख्या दिवशी एवढी निर्दयी घटना कोणत्या रागातून, कोणत्या वैरातून घडवली गेली? हा फक्त दोन व्यक्तीमधील वाद होता का, की यामागं मोठं टोळकं आणि गुन्हेगारी टोळी सक्रिय आहे? पोलीस तपासाचा वेग पुरेसा आहे का? सीसीटीव्ही फुटेज, व्हायरल व्हिडिओ, प्रत्यक्षदर्शीचे जबाब हे सर्व तपासात आहे. आरोपींचा शोध सुरू आहे. पण प्रश्न आहे, जेव्हा शहराच्या मध्यभागी असा रक्तरंजित हल्ला होऊ शकतो तेव्हा आरोपी एवढा मोकाट कसे? शहरात पोलीस गस्त, सुरक्षा आणि गुप्त माहिती यंत्रणा खरंच सक्षम आहे का? या घटनेनंतर शहरात पुढचा नंबर कोणाचा असा थरकाप उडवणारा प्रश्न सर्वांच्या मनात आहे. पालक आपल्या मुलांना रात्री बाहेर पाठवायला घाबरत आहे. व्यापारी दुकाने लवकर बंद करत आहे. प्रत्येक जण एकमेकांना विचारत आहे, भंडारा सुरक्षित आहे का? भंडारा शहरात पोलिसांकडून ठोस कारवाईची वाट पाहत आहे. आरोपींचा लवकरात लवकर शोध लागेल का? नागरिकांच्या डोळ्यातील भीती कोण पुसणार? रक्तरंजित राखी पौर्णिमेची ही घटना भंडारा शहराच्या इतिहासात काळा दिवस म्हणून नोंदली जाईल. पण यामागचं सत्य बाहेर आलं नाही तर लोकांचा पोलिसांवरील विश्वास डळमळीत होईल. Garja Maharashtra twenty four news करिता रश्मित रामटेके सोबत संदीप पडारे, भंडारा.